श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 164. रानडुकराची क्रोध निवृत्ती. सर्वज्ञ कानेड्याकडे फिरायला जात होते, तेव्हा पलीकडून रानडुक्कर आले. भक्तजन भीतीने ओरडले, जी जी डुक्कर! आणि सर्वच पळाले. सर्वज्ञ तेथे स्तब्ध उभे होते. रानडुक्कर आले आणि जवळ उभे राहिले. मग सर्वज्ञांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने बघितले आणि त्यांची क्रोध बुद्धी निवर्तली. नंतर ते गेले. सर्वज्ञ जड तुंबियेच्या देवळात बसले होते. तेथे सर्वजण जवळ आले, पण लाजल्यामुळे समोर बसले नाहीत. सर्वज्ञांनी विचारले, काय हो, घाबरलेत? ते गप्प राहिले. नंतर सर्वज्ञ मठाकडे परतले. तेथे भक्तजन बाईसांपुढे सांगू लागले. बाईसा म्हणाल्या, पोरांनो, आज पाण्याने दिवा जळावा तसा कठीण प्रसंग आला होता. बाबांना सोडून कसे पळून गेलात? मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्ही जर राहिल्या असत्या ना तर गेल्या नसत्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.